नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
मराठा समाजाच्या आरक्षणाच्या न्याय मागण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रभर आंदोलनाची लाट उसळली असून जत तालुक्यातूनही मोठ्या संख्येनं मराठा बांधवांनी आपला सहभाग नोंदवला आहे. माजी आमदार विक्रम सावंत यांच्या नेतृत्वाखाली विक्रम फाउंडेशन अध्यक्ष युवराज निकम, राष्ट्रवादी काँग्रेस नेते प्रमोद सावंत, संतोष भोसले यांच्यासह आदीजण जतसह परिसरातील हजारो बांधव मुंबईत होणाऱ्या ऐतिहासिक आंदोलनासाठी सज्ज होऊन निघाले आहेत. जत येथील बाजार समितीच्या आवारातील एकत्रित जमलेले होते. यावेळी मराठा समाजाला आरक्षणाच्या मुद्द्यावर न्याय मिळावा यासाठी सातत्यानं लढा दिला जातोय. या पार्श्वभूमीवर मुंबई इथं होणाऱ्या राज्यव्यापी आंदोलनात जत तालुक्यातून मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून तालुक्यातील सर्व गावांमधून शेकडो युवक, शेतकरी, महिला, ज्येष्ठ नागरिक हे मुंबईकडे रवाना होणार आहेत. यावेळी आंदोलकांनी छत्रपती शाहू महाराज, महात्मा फुले आणि राजर्षी शाहू यांच्या विचारांची आठवण करून देत मराठा समाजासाठी तात्काळ आरक्षण मिळालंच पाहिजे असा जोरदार नारा दिला. आरक्षण आमचा हक्क आहे, तो मिळाल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही असा निर्धार या आंदोलनातून व्यक्त झालाय. माजी आमदार विक्रम सावंत यांनी सांगितलंय की मराठा समाजानं शिक्षण व नोकरीत आपला हक्क मिळवण्यासाठी अनेक वर्षापासून शांततेत व लोकशाही मार्गाने आंदोलन केलंय. मात्र शासनानं तातडीनं ठोस निर्णय घेतला नाही तर समाजातील रोष अधिक तीव्र होणार आहे. मुंबई आंदोलन ही शेवटची लढाई असून यातून समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. जतसह संपूर्ण सांगली जिल्ह्यातून मोठ्या संख्येनं मराठा बांधव, शेतकरी व तरुण वर्ग जोशात मुंबई आंदोलनात सहभागी होणार आहेत. या लढ्यात सर्व जाती धर्मातील समाज घटकांनी आपला पाठिंबा द्यावा अशी भावना व्यक्त होतीये.